नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. तेजोनिधी सुभाषचंद्र, परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिकेचा सहावा भाग सादर करत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की सुभाषबाबूंनी भगतरामसह यशस्वीपणे काबूलमध्ये पाऊल ठेवलेलं आहे आणि सुभाषबाबूंचं निघून जाणं, नाहीसं होणं भारतामध्ये आता जाहीर झालेलं आहे आणि सगळीकडे एक थरार निर्माण झाला झालेला आहे. त्यानंतर चला जाऊया परत काबूलला. आपले सुभाषबाबू काबूलमध्ये पोचलेत. काबूलमध्येही फार काळ राहून चालणार नव्हतं. कोणताच धोका पत्करायचा नव्हता. चांगल्या हॉटेलमध्ये राहता येणारच नव्हतं. काळ महायुद्धाचा, शहर राजधानीचं. सुभाषबाबूंचं प्रयाण आता जग जाहीर झालेलं. सगळीकडे गुप्तचर अधिकच सतर्क असणार होते. सहसा लक्षात येणार नाही अशा एखाद्या जागेत राहणं राहायला जाणं भाग होतं. काबूलमध्ये अशा भाड्याच्या जागा मिळत असत. त्यांना सराई म्हणत. या जागा अवकळा आलेल्या, गलिच्छ अशाच असायच्या. अशीच एक जागा भगतरामनं ठरवली आहे. भाडं आहे एक रुपया. थंडी खूप, बर्फ पडतंय. अंथरूण पांघरूण खरेदी करावं लागले. दिवे नाही आहेत, अंधार गुडूप, मेणबत्त्या पेटवाव्या लागल्या आहेत. सुभाषबाबूंचं मुक्या बहिऱ्याचं सोंग तसंच चालू आहे. भगतरामनं जाऊन खाणं आणलं. ते आणताना मागायची पद्धत काय आहे याचं आधी त्याला बराच वेळ निरीक्षण करत राहावं लागलं. इथं नवीन आहोत हे बिलकुल कळून उपयोगी नाही. त्या सराईमध्ये उंटांचे व्यापारी उतरत असत. उंटांच्या विचित्र वासानं पोट ढवळून निघत होतं. I C S होऊन कलेक्टरच्या अलिशान बंगल्यात राहणारे सुभाषचंद्र बोस अशा गलिच्छ जागेत राहू लागलेत. कशासाठी? या देशासाठी, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशवासियांच्या चांगल्या भवितव्यासाठी हा वनवास, ही भूक, ही तहान, ही पायपीट, हे दमणं, हे सोंग, हे सारं सारं देशासाठी. थोडीशी विश्रांती होताच दोघंही शहर माहीत करून घेण्यासाठी भ्रमंती करायला लागले. हे राजधानीचं शहर आहे. अनेक देशांच्या वकिलाती इथं असणार आहेत. आता शोध आहे रशियन वकिलातीचा. प्रथम रशियाच्या साहाय्याची चाचपणी सुभाषबाबू करू इच्छित आहेत, कारण रशिया भारताच्या भूमीला सर्वात जवळ आहे. एकदाची रशियन वकिलात दिसलीये. बाहेर अफगाणी तर आत रशियन सैनिक खडी गस्त घालतायत. उंचच उंच भिंत दिसते आहे. या पहाऱ्यातून प्रवेश कसा मिळवायचा? ओळख ना पाळख ना शिफारसपत्र. सुभाषबाबू सर्वस्वी एकाकी आहेत. त्यात दाढी वाढलीये, कपडे गरीब, अवतार गबाळा, कोण दाद देणार?
रशिया जवळ आहे, त्यापासून काही धोका तर नाही ना, म्हणून रशियन वकी वकिलातीवर अफगाणी सैनिकांची सतत नजर. त्यावर पुन्हा ब्रिटिश दूतावासाची नजर. साध्या वेशातही कोणीही गुप्त पोलीस तर नाही ना, गुप्तहेर तर नाही ना, ही बरीच शक्यता. पहिला दिवस काहीच न घडता फुकट गेला. पुन्हा गलिच्छ जागेत परतणं. दुसऱ्या दिवशी तोच कार्यक्रम. पुन्हा वकिलातीसमोर जाऊन कानोसा घेणं. सारखी धास्ती, कोणाला संशय येतोय की काय? एकदा वाटलं सरळ जाऊन आत जायचंय म्हणून सांगावं, पण <clears throat> काहीतरी घोटाळा होऊन अफगाण पोलिसांनी ताब्यात घेतलं तर? येणारे जाणारेही कोणी मदतीचे वाटेनात. दुसरा दिवसही तसाच गेला. दिवस रात्री बर्फाळलेल्या. तो गारठा अंगात घुसतोय, मनातही घुसतोय. बर्फावरून चालणं जड, सराईत थांबणं धोक्याचं आणि असह्य. तिसऱ्या दिवशी वकिलातीतून दोन माणसं येताना दिसली. ती कर्मचारी असावीत असं वाटतंय. भगतरामनं पुढं होऊन विनंती केली, हे पत्र मोठ्या साहेबांना द्याल का? त्या माणसांनी लक्षही दिलं नाही. चौथ्या दिवशी दोन रशियन स्त्रिया येताना दिसल्या. पुन्हा भगतराम झटकन पुढे आला. विनंती केली. त्या स्त्रियांनीही लक्षच दिलं नाही. काय करावं? कोण मदत करेल? दिवस फुकट चाललेत. बझार शाही भागात दूतावासाची व्यापारी शाखा आहे. व्यापारी असण्याच्या बहाण्यानं तिकडं जाऊन जवळपासच्या स्टॉल्सवर चौकशी करूया. तसे ते दोघं तिथं गेले. इतक्यात स्वतः अधिकारीच बाहेर पडताहेत असा संकेत विक्रेत्यानं केला. भगतराम पुन्हा पुढे झाला. पुन्हा त्याच दुर्लक्षाचा अनुभव आला. आता मात्र हताशपणा मनात शिरू लागलाय, पण निश्चयानं दोघंही त्याला दूर पिटाळतायत. काहीतरी मजेशीर बोलून ताण हलका करायचा. सुभाषबाबूंनी विचारावं, रहमत खान अब क्या होगा? भगतरामनं उत्तर द्यावं, बाबूजी सब ठीक होगा. एकाने दुसऱ्याला सावरायचं, पुन्हा उभारी धरायची. एक एक मोलाचा दिवस वाया जातोय. इथून लवकर हलायला हवंय. रशियन लोकांना अलिप्त राहा अशा खास सूचना त्यांच्या देशातून आहेत. त्यात काळ महायुद्धाचा, त्यात वकिलातले वकिलातीतले लोक आधीच अलिप्तपणाबद्दल प्रसिद्ध. त्यामुळं सारं अवघड होतंय. विचारांती संपर्क अशक्य असं निष्पन्न काढण्यात आलं. यापूर्वी सहा महिने आधी कीर्ती किसान पक्षानं मॉस्कोशी संधान बांधलं होतं, पण नंतर सरकारनं जोरदार धरपकड केली. त्यात बहुसंख्य कार्यकर्ते गजाआड गेले आणि तुरुंगात अडकल्याने सुभाषबाबूंनाही उशीर झाला. त्यामुळे तो प्रयत्न विफल गेलाय. आता जर्मन वकिलात पाहू असं ठरलं.
मानवता किंवा मित्रत्व यांच्यासाठी हिटलर मदत करेल ह्या भाबडेपणात सुभाषबाबू कधीच नाहीयेत. मदतीची लाचार याचना त्यांना कधीच नकोय. त्यांना हवा आहे फक्त आपल्या प्रयत्नात इतर देशांचा सहभाग. सुभाषबाबूंनी जर्मनीचं साहाय्य घेण्याचा विचार का केला यामागची भूमिका, कारणं आणि परिस्थिती नीट आकलन करून घेतली पाहिजे. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र हेच त्यावेळी योग्य राजकीय धोरण होतं. ते सुभाषबाबूंनी नीट ओळखलं आणि अवलंबलं. ते अवलंबताना कोणताही राष्ट्रघातक भाबडेपणा, लाचारी त्यांनी क्षणभरही पत्करलेली नाही. त्यावेळी जर्मनी आणि इंग्लंड यांच्यात वैर निर्माण झालं होतं. जर्मनीच्या विजयी दौडीपुढे इंग्लंड हतबल होत चाललं होतं. फ्रान्स माघार घेत होतं आणि रशिया हा हिंदुस्थानला सर्वात जवळचा देश, त्याचं आणि जर्मनीचं सख्य जमलं होतं. त्यांच्यात अनाक्रमण करार झाला होता. त्याचा फायदा हिंदुस्थानसाठी करून घेता येतो का हे सुभाषबाबू पाहतायत. इंग्लंडचा पराभव होण्याची त्यावेळी स्पष्ट चिन्ह आहेत. अशावेळी युद्धाचा निकाल काहीही लागला तरी इंग्लंड नमणार हे स्पष्ट आहे. मग विजेती राष्ट्र जेव्हा वाटाघाटी करतील तेव्हा हिंदुस्थानचं भव्य भवि भवितव्य तोलून धरायला तसाच खंबीर नेता हवा होता, जो भाबडा नसेल, जो धरसोड धोरण आणि नसता भिडस्तपणा करणार नाही आणि यातून देशासाठी स्वातंत्र्याचा खजिना जो अचूकपणे हस्तगत करू शकेल असाच नेता हवा. आपण हे करू शकू हा पूर्ण आत्मविश्वास सुभाषबाबूंना आहे.